गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील मराठा समाजाची बैठक आज माध्यमिक शिक्षक पतसंस्था येथे पार पडली. या बैठकीमध्ये अठ्ठावीस तारखेला कोल्हापूर येथे होणाऱ्या महामेळाव्याची चर्चा करण्यात आली. तसेच या मेळाव्यासाठी तिन्ही तालुक्यातील मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहावेत यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. या मेळाव्यासाठी आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंत मुळीक, तालुका अध्यक्ष अप्पा शिवणे यांच्यासह शिवाजीराव भुकेले, नागेश चौगुले, सागर कुराडे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होय.
नाना, अठ्ठावीस तारखेला कोल्हापूर येथे राज्यस्तरीय मेळावा पार पडत आहे. नेमकं या मेळाव्याचं धोरण काय असणार आहे?
तमाम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने कोल्हापूर येथे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी येणार आहेत. यामध्ये मराठा समाजाचा जो काय महत्त्वाचा प्रश्न आहे तो आरक्षण आहे आणि त्याचबरोबर ज्या अन्य ज्या मागण्या आहेत त्यामध्ये कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, त्याचबरोबर सारथी संस्था असेल, यामध्ये मुलांची होणारी जी काही काही गळचेपी आहे या संदर्भात आपण काय काम करायचं आहे आणि त्याच्याबरोबर ह्या दोन संस्था आणखीन समाजासाठी उपयुक्त होतील अशा विविध मागण्या करत असताना हे वर्ष रणरागिणी ताराराणी छत्रपतींचं तीनशे पन्नासावी जयंती वर्ष आहे. त्यामुळं ज्या रणरागिणीनं औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला या ठिकाणी नामवरण करून सात वर्षे लढा दिला, त्या राणीचं स्मारक हे होत असता म्हणजे चांगल्या पद्धतीने व्हावं आणि तमाम देशभर महाराणी ताराबाईंचा इतिहास जावा हा सुद्धा मी यातून प्रयत्न करणार आहोत.
गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील मराठ्यांना काय आवाहन करायला या मेळाव्यासाठी?
या ठिकाणी गडहिंग्लज, चंदगड, आजरा इथं बहुल असा मराठ्यांचा भाग आहे. त्यामुळे ह्या मेळाव्याला साधारणतः प्रत्येक गावातून किमान एक दोन एक दोन गाड्याच्या रूपाने जर लोक या ठिकाणी आले तर एक समाज संघटनांच्या दृष्टिकोनातून या अशा मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याद्वारे आवाहन करीत आहे.
नाना, लक्ष्मण हाकेंकडून सातत्याने मराठा समाज असून दे या मनोज जरांगे यांच्यावर कायम टीका टिप्पणी चालू आहे, त्याच्यावर काय बोलाल तुम्ही?
मनोज जरांगे पाटलांचं जे काही काम आहे, एक निष्प्रभ व्यक्तीमुळे त्यांच्याकडे कोट्यावधी लोक आता आकर्षित झालेले आहेत. अशा वेळेला काहींना पोटसूळ झालेला आहे. हाकेचा बोलीवचा धनी वेगळा आहे, लक्षात आहे, तमाम महाराष्ट्राला माहिती आहे. आणि यांच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये अशा पद्धतीनं अतिरेकी टीका करायची आणि जो मा महाराष्ट्रातला एक सामंजस्याची आणि सलोख्याची भावना आहे त्याला कुठं जर तडा लावण्याचं काम ह्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना आम्ही सांगू इच्छितो, हाकेसारख्याला आमच्या आमच्या नगण्य आहेत ती, परंतु जो शाहू महाराजांनी जो सलोखा दिलेला आहे, सामंजस्य दिलेला आहे, हे आपण टिकवणं गरजेचं आहे. आम्ही जे मागतोय ते कुठलं बेकायदेशीर मागत नाही, जे हक्कानं जे आमच्या नोंदी आहेत अशा कुणबी दाखल्याचे आम्ही दाखले मागत असल्यामुळं आमच्याकडे काही इथं बनवेगिरी नाही, खोटंपणा का नाही, जे रास्त आहे आणि कायद्याला धरून आहे ते मागतो. त्यामुळं ओबीसी समाजाला सांगू इच्छितो की आपण गैरसमज करून घेऊ नका. आपलं आणि तुमचं आणि आमचं नातं हे शाहू विचाराचं आहे, यामध्ये कुठेही गैरमेळ नको.
गडहिंग्लज तालुका व शहरातून तुमच्यावर एक मोठी जबाबदारी असणार आहे या मेळाव्यासाठी, तरी एकंदरीत किती अ, मराठी त्या मेळाव्यासाठी गडहिंग्लज तालुक्यातून जाणार आहेत?
गडहिंग्लजमधून पंचवीस ते तीस गाड्या बोलवल्या जाणार आहेत आणि तालुक्यातून हजारोच्या संख्येने संख्येने आम्ही अधिवेशनात जाणार आहोत.
काय आव्हान करायला या तालुक्यातील आपल्या मराठ्यांना?
मराठा समाजाच्या उन्नतीसाठी आणि जरांगे पाटलांनी जे बिनस्वा बिनस्वार्थपणे कामं केलेली आहेत काय, आणि आमचं नाना मुळीक राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे अधिवेशनाची, कोल्हापूर जिल्ह्याला प्रथमच मिळालेली आहे. ते अधिवेशन आम्ही जोरात नेटानं पार पडू.
धन्यवाद.
समाजासाठी काय पण, आज पण कवा पण, एक मराठा, एक मराठा.